अशी ही चविष्ट आणि झणझणीत भाजी तयार झालेली आहे, तुम्ही बघू शकता. स्मार्ट रेसिपीत आपलं खूप खूप स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत चिवईची भाजी. हे उन्हाळ्यात केली जाते. काही ठिकाणी याला गोंडाची भाजी म्हणतात, काही ठिकाणी चिवईची म्हणतात, काही ठिकाणी घोळ म्हणतात, असे अलग अलग नाव आहे. विदर्भ, महाराष्ट्र आणि खानदेश यामध्ये खूप प्रसिद्ध आहे. ही भाजी पेरल्या नाही जात, तर जमिनीवर वेलासारखी येते, त्यामुळे ती काढली की भरपूर माती असते त्याच्यामध्ये. मग छान निवडून घ्यायची, मुळा काढून घ्यायच्या त्याच्या आणि अशी धुवून सोकू द्यायची आणि बारीक चिरून घ्यायची. तशी ही चिवईची भाजी आता मी तुम्हाला कशी करतात ते बनवून दाखवते. तेल गरम झालं, थोडीशी मोहरी टाकते. मोहरी तडतडली. हे जे कांदा आहे ते 2 कांदे छान चिरून घेतले. याच्यामध्ये कांद्याचं प्रमाण जास्त पाहिजे, तसंही उन्हाळ्यात जास्त आवश्यकता असते कांद्याची शरीराला. हे लसूण, अद्रक आणि जिरं याची मी ताजी पेस्ट केली, ठेचून घेतला आणि हे सुद्धा याच्यामध्ये टाकते. जास्त लाल कांदा नाही होऊ द्यायचा, थोडासा ब्राऊन होऊ द्यायचा, कारण की ही भाजी सुकी करायची आपल्याला, तर ते भाजी होता होताच ते कांदा पण होऊन जाते. हा कांदा, लसूण, जिरं, अद्रक आणि मोहरी छान झालेलं आहे याच्यातलं. असाच आपल्याला कांदा पाहिजे. याच्यात धने पावडर, हळद आणि लाल तिखट, थोडंसं अजून चवीनुसार मीठ. आता ही भाजी टाकते याच्यात. थोडीशी भाजी टाकायची आणि सगळं मिक्स करून घ्यायचं आणि गॅस मंद ठेवायचा, कारण की तिखट आपलं जळू शकते. मंद आचेवरच भाजी मिक्स करून घ्यायची. आता ही राहिलेली ही भाजी आहे ही टाकायची. अशी सगळी भाजी मी टाकलेली आहे. आता सगळे एक वेळ मिक्स करते. आता मिक्स झाली तर याच्यात आपण बेसन टाकू. बेसन या भाजीला किती ओलावा आहे त्याच्यानुसार टाकता येते. आता मी माझ्या अंदाजे एवढा टाकते, लागले तर अजून एखादा चमचा लागेल याला. आणि हे बेसन एकदम मिक्स नाही करत, ते हे असं टाकून घेते सगळ्या साईडनं, त्यामुळे चांगली वाफ येईल भाजीला आणि बेसन पण होऊन येईल. अगदी 2 मिनिटांसाठी याच्यावर झाकण ठेवते. आता पाहू आपण ही भाजी कशी झाली.
छान वाफ आलेली आहे याला, म्हणजे आतमध्ये होत आलं सगळं आणि बेसन पण ओलसर झालं. आता सगळं मिक्स करू. महाराष्ट्राच्या ज्या विशेष भाज्या आहेत त्या मी माझ्या चॅनलवर टाकलेल्या आहे, तुम्ही पाहू शकता. आता हे मिक्स करून घेते. ह्या भाजी मसाला आहे, किचन किंग मसाला, तो टाकते. हे आंब्याच्या फोडी आहेत, हे टाकल्या की भाजीला छान अप्रतिम चव येते. आता हे सगळं मिक्स केलं आपण. आता मंद गॅसवर ही भाजी शिजू द्यायची. जेव्हा तुम्हाला माहिती असेल, मी जेव्हा ते भाजी मिक्स केली आणि बेसन या भाजीवर पेरलं तेव्हा थोडा वेळ म्हणजे 2 मिनिटांसाठी झाकण ठेवलं. पण आता आपल्याला याच्यावर झाकण ठेवायचं काम नाही, कारण झाकण ठेवलं तर भाजी चिकट येईल, पातळ येईल, छान मोकळी होणार नाही. ही भाजी आपल्याला मोकळी पाहिजे. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा. आता याच्यावर सांबार टाकते. थोड्या थोड्या वेळानं अगदी असा खालून चमचा द्यायचा या भाजीला, कारण की भाजी लागली नाही पाहिजे, खाली करपली नाही पाहिजे. ही भाजी अतिशय चविष्ट लागते. जेव्हा उन्हाळ्यात आपण आंब्याचा रस वगैरे करतो तेव्हा आपल्याला प्रश्न पडते की मोकळी भाजी काय करायची. ही मोकळी भाजी उन्हाळ्यात रसासोबत किंवा वरण भाजी पोळीसोबतही छान लागते आणि ही उन्हाळ्यात थंडी असते त्यामुळे उन्हाळ्यात पौष्टिक असते. अशी ही चविष्ट आणि झणझणीत भाजी तयार झालेली आहे, तुम्ही बघू शकता. तुम्ही पण एक वेळ करून पहा आणि कमेंट्समध्ये मला सांगा की तुमची भाजी कशी झाली. आता गॅस बंद करते.